5/3/2025चे बाजारभाव. गवार 40 ते 70 रुपये, भेंडी 15 ते 30 रुपये, टोमॅटो 7 ते 14 रुपये, वाटाणा 15 ते 35 रुपये, घेवडा 10 ते 25 रुपये, दोडका 20 ते 40 रुपये, मिरची 20 ते 35 रुपये, भोपळा 5 ते 10 रुपये, काकडी 6 ते 10 रुपये, हिरवी काकडी 5 ते 10 रुपये, फाफडा 10 ते 20 रुपये, कारले 15 ते 25 रुपये, डांगर 4 ते 8 रुपये, फ्लावर 3 ते 6 रुपये, कोबी 2 ते 5 रुपये, वांगी 10 ते 20 रुपये, ढोबळी 10 ते 25 रुपये, तोंडली 15 ते 25 रुपये, शेवगा 15 ते 40 रुपये, चवळी 10 ते 20 रुपये, घोसाळी 7 ते 15 रुपये, कोथिंबीर 5 ते 10 रुपये जोडी, मेथी 3 ते 5 रुपये जोडी, शेपू 3 ते 8 रुपये जोडी, पुदिना 2 ते 5 रुपये जोडी, बीन्स 20 ते 40 रुपये, भुईमुग शेंग 30 ते 55 रुपये, गाजर 10 ते 16 रुपये, बीट 5 ते 10 रुपये, डेमसे 10 ते 15 रुपये, आले 15 ते 30 रुपये, भरीत वांगे 10 ते 20 रुपये, जळगाव वांगे 10 ते 22 रुपये, पालक 3 ते 5 रुपये जोडी, कांदापात 4 ते 8 रुपये जोडी, स्वीटकॉर्न 8 ते 15 रुपये, कलिंगड 5 ते 12 रुपये, खरबूज 10 ते 25 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.